नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
मावळ तालुक्याची मुख्यालय असलेल्या वडगाव शहरासह पंचक्रोशीतील सुमारे 48 गावांचा समावेश असलेल्या आणि ब्रिटिश काळापासून म्हणजे तब्बल 135 वर्ष जुन्या इमारतीमध्ये कार्यरत असलेल्या वडगाव मावळ पोलीस ठाण्याचे दत्तजयंतीच्या मुहूर्तावर नवीन इमारतीमध्ये स्थलांतर करण्यात आले. आमदार सुनील शेळके यांच्या विशेष संकल्पनेतून आणि पाठपुराव्याने वडगाव मावळ पोलीस ठाण्याची नवीन सुसज्ज इमारत बांधण्यात आली असून विधानसभा निवडणुकीपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते कान्हे फाटा येथे झालेल्या कार्यक्रमात पोलीस ठाण्याच्या या इमारतीत ऑनलाईन पद्धतीने लोकार्पणही करण्यात आले. निवडणूक झाल्यानंतर जुन्या इमारतीमधील साहित्याचे स्थलांतर करण्यात आले आणि दत्त जयंतीच्या मुहूर्तावर प्रत्यक्ष कामकाज सुरू करण्यात आले. पोलीस निरीक्षक कुमार कदम यांच्या हस्ते पूजा करून नवीन इमारतीमध्ये प्रत्यक्ष कामकाजाला सुरुवात करण्यात आली. यावेळी सहाय्यक निरीक्षक शीतलकुमार डोईजड, उपनिरीक्षक सुनील जावळे, बळीराम सांगळे, ऋतुजा मोहिते यांच्यासह पोलीस ठाण्यातील सर्व कर्मचारी उपस्थित होते. या इमारतीमध्ये पोलीस निरीक्षक, सहाय्यक निरीक्षक, उपनिरीक्षक, ठाणे अंमलदार यांच्यासाठी स्वतंत्र कक्ष असून गोपनीय विभाग, महिला कक्ष, 2 कस्टडी, प्रशस्त पार्किंग अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. ब्रिटिशकालीन काळातच सुरू झालेल्या वडगाव मावळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत मावळ तालुक्यातील वडगाव मावळ, कामशेत या मुख्य गावांसह आंदर मावळ, पवन मावळ, नाणे मावळ भागातील तब्बल 91 गावांचा समावेश होता. काही वर्षांपूर्वी कामशेत पोलीस ठाण्याची निर्मिती झाल्यानंतर 43 गावे कामशेत पोलीस ठाण्याच्या हद्दीत समावेश करण्यात आले, तर उर्वरित 48 गावांचा समावेश वडगाव मावळ पोलीस ठाण्यात करण्यात आला. वडगाव येथे सन 1890 मध्ये बांधण्यात आलेल्या जुन्या इमारतीमध्ये आज तागायत पोलीस ठाण्याचा कार्यभार सुरू होता. या इमारतीलाच नव्हे तर येथील पोलीस कस्टडीलाही जिल्ह्यात वेगळेच महत्त्व होते. दरम्यान आमदार सुनील शेळके यांनी तालुक्यातील बहुतांश प्रशासकीय इमारती नव्याने उभारण्याचा संकल्प करून निधीही आणला आणि इमारतींची बांधकामे पूर्ण केली. त्यात वडगाव मावळ पोलीस ठाण्याचा समावेश आहे. नव्याने उभारण्यात आलेल्या प्रशस्त इमारतीमध्ये कामकाज सुरू झाल्याने अनेक वर्ष कमी जागेमुळे अडचणीत काम कराव्या लागणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना आता प्रशस्त जागा उपलब्ध होणार आहे. त्यामुळे कामकाज करणेही सुलभ होणार असून कायदा आणि सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने अधिक सकारात्मक काम करणे शक्य होणार असल्याचे पोलीस निरीक्षक कुमार कदम यांनी म्हटलंय. Maharashtra Live 1 साठी सचिन शिंदे, वडगाव मावळ.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.